ख्रिस्ती धर्म स्वीकारला तर तुमचं आयुष्य चांगलं जाईल, तुमच्या सगळ्या व्याधी दूर होतील. गीतेचे वाचन करण्यापेक्षा बायबलचं वाचन करा, असं म्हणत घरात घुसून हातामध्ये बायबल ठेवत ख्रिस्ती धर्म स्वीकारण्याबाबत जबरदस्ती करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या धर्मप्रचारकांनी मूर्तीपूजा करू नका असं सांगत धार्मिक भावना दुखावल्याप्रकरणी चंदननगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. हा प्रकार शनिवारी सकाळी 10:30च्या सुमारास विडी कामगार वसाहतीमध्ये घडलाय.
तुम्ही कसं काय हे करता तुम्ही? हे नीचपणा करायचाच नाही तुम्ही लोक. हे
मग तुम्ही घरोघरी कशाला जाताय?
त्याच्यावर लिहिलंय
तुम्ही
कशाला घरोघरी जाता?
स्पष्ट, लिहिलंय स्पष्ट, त्याच्यावर काय लिहिलंय
चर्च मध्ये थांबा ना.
स्पष्ट लिहिलेलं आहे ह्याच्यामध्ये.
ते?
तुमच्या देवाचं तुम्ही चर्च मध्ये काय करायचं ते करा.
तुम्ही प्रत्येकाच्या घरामध्ये जाता, 2 मिनिटं तुमच्याशी बोलायचं म्हणता आणि तुम्ही सगळं सांगत बसता. ए फोन कर बावला.
ए, इकडे साहेब इकडे.
ब्रेनवॉश करतात बसून बसून. हा,
म्हणजे मोबाईलच्या नादाने दुसरंच काहीतरी
दुसरंच काय
दुसऱ्या धर्माचा प्रचार बंद करा.
बोलायचं. हा, म्हणजे तुम्ही त्यांच्या परिवाराबद्दल बोलणार, ते
हा,
तुम्हाला अडचण आहे का काय का आम्हाला माहिती आहे.
बोलणार, मग नंतर काय विषय करणार?
नाही नाही नाही. ए हे बघा, आम्ही विडी कामगार चंदननगर खाडरी पासून बोलतोय.
सगळं धर्मांतराचा विषय चालू आहे इथं, आम्हाला माहिती आहे. आम्ही गरीब असेल पण आम्ही असं नास्तिक नाहीये.
शनी मंदिर आपलं विडी कामगार वसाहत आहे. अक्षरशः हे 2 महिला यांचा ग्रुप आहे. हे प्रत्येक ठिकाणी गरिबांच्या घरी जातात ते आणि आपला येशू धर्माचा यांचा प्रचार ते करतात ते. आणि मोबाईलचं काही काही सांगतात, कुठल्या मोबाईलच्या कंपनी नाही आहे ना काय आहे. हा, आपण हिंदू आहे ना, आपण हिंदू धर्माच्या ना लोकांनी जरा सावध राहावा, अशा लोकांपासून सावध राहावा. असं असेल तर लगेच आपल्याला कळवा.
जय श्रीराम. मी सौ उज्ज्वला जितेंद्र गौड, रणरागिणी महिला विचार मंचाची संस्थापिका आणि अध्यक्ष. काल चंदननगर भागामध्ये वस्ती पातळीवर काही घरांमध्ये ख्रिस्ती धर्माच्या महिला बळजबरीने ख्रिस्ती धर्म स्वीकार करणे ह्या गोष्टीसाठी प्रत्येक घराघरात जाऊन तिथल्या महिलांना आणि मुलींना बळजबरी करत होत्या की तुम्ही तुमची भगवद्गीता बाजूला ठेवा आणि आमचं बायबल वाचायला सुरुवात करा, मूर्तीपूजा करू नका, ख्रिश्चन धर्माचा स्वीकार करा, येशूची पूजा करा, असं त्यांना वारंवार सातत्याने बिंबवत होत्या आणि त्यांना भाग पाडत होत्या की त्यांनी ख्रिश्चन धर्माचा स्वीकार करावा. याच्या विरोधात समस्त हिंदू बांधव जे आहेत ते एकत्र काल आले आणि त्यांच्या विरोधात आम्ही तक्रार दाखल करायला गेलो. चंदननगर पोलीस स्टेशनला गेल्यानंतर त्या ठिकाणी उडवाउडवीची उत्तरं देण्यात येत होती. त्यांच्यावर जे सेक्शन्स लावायचे होते FIR दाखल होत नव्हती. पोलिसांकडून वारंवार आम्ही फक्त NC दाखल करू, त्यांना समज देऊन सोडून टाकू. म्हणजे हिंदू धर्माला जर अशा पद्धतीने ग्रहण लावण्याचं काम जर या महिला करत असतील आणि हा ख्रिस्ती धर्मातला हा जो बळजबरीचा हा जो कायदा आहे हा जर त्रास देत असेल आम्हाला वारंवार, तर आमचा हक्क आहे की आम्ही न्याय मिळवण्यासाठी पोलीस स्टेशनपर्यंत जाऊन त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांना गजाआड घालण्याचा आम्हाला अधिकार आहे ना.
उद्या जर आम्ही ख्रिस्ती धर्माच्या विरोधात जर जाऊन आमचा हिंदू धर्म स्वीकार करा यासाठीचा जर प्रचार आणि प्रसार सुरू केला, कुणावर बळजबरी केली तर आमच्यावर गुन्हे दाखल होणार नाहीत का? होतील ना. काल आम्ही कमीत कमी 3 ते 4 तास पोलिसांशी संवाद केला की आम्हाला अशा पद्धतीने आमच्या धर्माची विटंबना करण्यात येते तर तुम्ही याच्या विरोधात दखल घ्या. परंतु पोलीस स्टेशनमधून आम्हाला दाद मिळत नव्हती. ज्यावेळी आमच्या सर्व समस्त हिंदू बांधवांनी, भगिनींनी येऊन त्या ठिकाणी आंदोलनाचा पवित्रा उचलला तेव्हा त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले. 295 अ हे कलम दाखल झालं आणि त्यानंतर त्यांच्यावर FIR दाखल झाली.
Bureau report, Sudarshan Marathi, Pune.